शेतकरी मित्र हो, नमस्कार. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर आपण पावसासंदर्भात बातम्या देत असतो. तर मित्रांनो, कोणत्या भागामध्ये किती पाऊस होणार आणि कोणत्या भागामध्ये वारं वावदून कशा पद्धतीनं राहणार हे आपण आज सविस्तर बघणार आहोत. तर तुम्ही मॅपमध्ये बघू शकता, या ठिकाणी जी आत्ता कालचं जे वातावरण होतं ते पूर्ण कोरडं वातावरण होतं. इथं तुम्ही बघू शकता वारं जास्त प्रमाणात होतं. अहमदनगरच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये इथं झालं पारनेर झालं, सुपे झालं, हा पूर्ण भाग वारे वावदानाचा काल होता. आणि तुम्ही जर खाली गेले तर पुणे, सातारा, रत्नागिरी, मुंबई, नाशिक हा जो भाग आहे या भागात देखील पाऊस पडणार आहे. हे सर्व सविस्तर आजचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे खाली तुम्ही जर बघितलं तर सांगली, आणि जसं जसं आपण पुढं चाललो आहे तसं तसं आज उद्या वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता लातूर, हैदराबाद पलीकडं आलं, महाराष्ट्राच्या समजा बाहेर आलं, पण इकडं देखील नाशिक, पुणे, मुंबई, सातारा, अहमदनगरचा काही भागामध्ये देखील पाऊस पडू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर हा पाऊस 2 जूनपर्यंत पडत राहणार आहे. त्यामुळं आपल्याला 2-3 दिवस 2 जूनपर्यंत पाऊस राहणार आहे. काही ठिकाणात बुरबुर देखील होऊ शकतील, काही प्रमाणात काही ठिकाणी जास्त प्रमाणात देखील पाऊस होऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर नाशिकच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो त्या भागात देखील जास्त प्रमाणात पाऊस होणार आहे. आपण हे मॅपच्या माध्यमातून दाखवतोय. इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला बरोबर पावसाचा जो भाग आहे तो बरोबर दिसतोय. तर या भागामध्ये पाऊस होणार आहे. हा 2 जूनपर्यंत रिपोर्ट आहे. 2 जूनपर्यंत या भागामध्ये मुसळधार असा पाऊस होणार आहे. जर मित्र हो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आपण अशाच शेतीविषयक बातम्या देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.